तुम्ही कुठं मोठं झालात याच्यापेक्षा महत्वाचं आहे की तुम्ही कुठून सुरुवात करून कुठंपर्यंत पोहोचलात. एखाद्या मध्यमवर्गीय पालकांचा मुलगा सुस्थितीतला तो I S झाला, त्यापेक्षा एखाद्या कष्टकऱ्याचा मुलगा क्लर्क झाला, शिपाई झाला, तर मी ते मोठं मानतो. कारण त्याने आयुष्यात ते केलेलं स्ट्रगल, त्याच्यासाठी त्याला ओतावं लागणारे कष्ट हे प्रेरणादायी असतं. आयुष्यातल्या आदर्शांवर आमची जेव्हा चर्चा व्हायची तर आपण बऱ्याच वेळा पुस्तकातून, टीव्हीमधून, आता सोशल मीडिया आहे, त्यातनं आपले आदर्श शोधत असतो. लहान मुलं आपल्या आईवडिलांमध्ये आपले आदर्श शोधत असतात. आपण समाजात जातो, मुलं आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये आपले आदर्श शोधत असतात. आदर्श शोधण्याचं काम आपलं आयुष्यभर चालू असतं. काही काळानंतर आपण आपल्या कोणाला जर वैचारिक बैठक बसली तर अध्यात्मामध्ये आदर्श शोधले जातात, काही व्यवहारामध्ये आदर्श शोधले जातात. तर आदर्श शोधणं आणि त्याला फॉलो करणं ही निरंतर प्रक्रिया आहे असं मला वाटतं. पण हे शोधत असताना व्यावहारिक जगतातले आदर्श हे नेहमीच आपल्याला प्रेरणा जातात, जे आपल्या डोळ्यासमोर असतात. आम्ही कॉलेजला शिकत असताना आम्हाला एक मेसला मावशी होत्या आणि आमची चर्चा होताना जेव्हा मी कॉलेज सोडलं, बाकीचे जे बघितलं, तेव्हा मला वाटलं की आपण त्या मावशीला काय आदर्श मानलं नाही कधी. कारण मी सांगतो, पुण्यासारख्या शहरात त्या मावशी जळगावहून आल्या होत्या. एका खोलीमध्ये त्यांचं किचन होतं, मेस होती आणि एक बेडरूम होतं. त्या बेडरूम म्हणजे ते कुटुंब, त्यांचे दोन मुलं आणि गावाकडनं त्यांच्या नंदीची दोन मुलं, कारण गावाकडे शिक्षणाची सोय नव्हती. पुण्यात मुलं चांगले शिकतील, करिअर घडवतील. पण चार मुलांना सांभाळून पंधरा वीस मुलांची मेस घालून त्या माऊलीच्या चेहऱ्यावर आम्ही चिडचिड, राग कधीच पाहिला नाही. सगळ्या मुलांना त्यांनी तितक्याच प्रेमाने खाऊ घातलं, कारण पैसे आपण सगळ्याच ठिकाणी देतो, प्रेमाने खाऊ घालणारी व्यक्ती फार कमी मिळते. ती व्यक्ती काय आदर्श असू शकत नाही. आदर्श म्हणून म्हणलं की आदर्श हे बदलत जातात. एम पी एस सीत फर्स्ट आलेले, यू पी एस सीत फर्स्ट आलेले हे लोकच आदर्श असं असं नाही. आपल्या समोर तरुण कष्ट करणारे आपल्या घरातले असतील, आपल्या समाजातले असतील, आपल्या गल्लीतले असतील, आपल्या पाहुण्या रावळ्यातले असतील, पण त्यांचं आपल्याबद्दल किती असतं, तर हे आदर्श असले पाहिजे. आत्ता येताना मी एक व्हिडिओ बघत होतो की व्यवस्था मानसिक म्हणजे हे विद्यार्थ्यांपुढे आदर्श म्हणून आदर्श कशा प्रकारे घडवले जातात आणि कसे घडवले ते मी सांगितलं पाहिजे. त्यांनी पुढे सांगितलं की एक विशिष्ट वय असतं प्रत्येकाचं, चांगला आपला पाहिजे, त्यांना चांगला पाहिजे, वाद तो तुम्ही त्यांना फॉलो करा. मी प्रश्न म्हणतो की फक्त एखादी विशिष्ट कालावधी असतो, वय असतं, त्या विशिष्ट कालावधीत तुम्ही फॉलो करत असाल तर मग मी माझा आदर्श ठेवण्याची गरज नाही. सांगून मी थांबतो की गौतम बुद्धांनी आयुष्य जगताना मला आदर्श शोधणे ही निरंतर प्रक्रिया आहे. आणि जेव्हा असे मोठे विचारवंत, धर्मगुरू किंवा एक जगाला दिशा देणारे काही महान व्यक्ती होऊन गेले, त्यापैकी एक गौतम बुद्ध. त्याला पण भरपूर जणांनी विचारलं आयुष्य, दुःख आणि मग काय केलं पाहिजे. तर शेवटी मला वाटतं गौतम बुद्धांचं शेवटचं वाक्य होतं की अतदीप भव, तोच तुझ्या आयुष्याचा दिवा आहे. तर तुम्ही इकडे तिकडे बघू नका, तुम्ही तुमच्या आत बघा, तुमच्या आतच तो राम आहे किंवा जो काही आदर्श आहे तुमचा तो आहे. तुम्ही आत बघा, शोध घ्या, तुम्हाला नक्की एक ना एक दिवस सापडेल. आणि तो सापडेल त्यावेळेस बाहेरच्या जगाच्या लेजिटिमसीची किंवा बाहेरच्या जगाच्या मान्यतेची तुम्हाला गरज उरणार नाही. कारण तुम्हाला माहीत असेल की मी जे वागतोय ते कसा वागतोय, आणि ती जेव्हा स्टेज कुणाच्या आयुष्यात येईल तर तो खऱ्या अर्थाने सगळ्या समाजासाठी आणि सर्वांसाठी एक आदर्श निर्माण करेल असं मला वाटतं. पुन्हा एकदा मी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो, निलेशरावांचे आभार मानतो.